Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज बघा आहे रविवार. आज रविवार आहे, संडे. तर थोडं आम्ही बाहेर चाललो. आता हे पण तयार होत आहेत बघा, तयार होत आहेत आणि मी झालेली तयार. आता निघतोय. चला, मी तयार हो तयार झाले. मी जाईल मग विरांशकडे, हे करतील आता रील. चला मग, चला आम्ही निघालोत बघ आता. यांचं रील्सचं काम झालं, रील्स काढले, नंतर मग आम्ही निघालो. आता उशीर झाला निघालो तरी, साडे अकरा वाजून गेलेत, पावणे बारा झाले जवळजवळ. हा आमचा इथला नेहमीचा रस्ता आहे कॉलेजचा, सिंहगड कॉलेजचा. हे बघा, आम्ही इथं थांबलो तर सिंहगड कॉलेजच्या इथनं.
कैचीच्या रिकामा जागा विजयासाठी सतरा चेंडूंमध्ये त्रेचाळीस धावेची गरज आहे.
आज लेडीजचे इथं मॅच आहे बघा, दाखवते.
पुन्हा एकदा लॉंगॉनच्या दिशेने चेंडू खेळला.
हे बघा किती जण तर थांबून बघायला लागले ते बघा.
थोडीशी पडझड झाली तरी हरकत नाही, परंतु चेंडू सोडायचा नाही.
लेडीज, हा लेडीजची टुर्नामेंट आहे, सगळ्या लेडीजच आहेत.
धावसंख्येमध्ये एक जे वाढ धावसंख्या होते ती.
जाता जाता हे बघा इथे ना कपडे दान स्वीकारले जातात म्हणून बोर्ड आहे बघा. तिथे आम्ही गेलो होतो. तर आम आमच्या घरी ना माझे कपडे, ह्यांचे क काही ह्यांचे कपडे चांगले म्हणजे जुने कपडे होते वापरलेले, पण ते कोणाला तरी फाटलेले नव्हते, त्याच्यामुळे म्हणलं कोणाला तरी देऊन टाकावं म्हणून मग आम्हाला समजलं इथे दे घेतात म्हणून आम्ही इकडे आलो होतो. तर चौकशी केली इथे. इथे एक आम्ही ना कपडे दान कुठं घेतात म्हणून कळालं होतं, जुने कपडे, तर आम्ही या बोळीमध्ये गेलो तर तिथं होतं
स्क्रीन गार्ड पण बसून घे इथं.
स्क्रीन गार्ड. चला आम्ही इथं आलोत वाडेश्वरला.
चल इकडे.
वाडेश्वरला आलोय आम्ही. हे येतात मागून बघा, आता मागून येतात, आले का? हे बघा, हे बघतात मेनू कार्ड. वाडेश्वरमध्ये आम्ही बसलो तिथे. आम्हाला टेबल नशीब मिळाला नाही तर एवढी गर्दी असते इथे. आणि आम्हाला तसं तसाही उशीरच झाला होता, घरातनंच निघायला आम्हाला साडे अकरा पावणे बारा झाले होते. तर हे बघा मेनू कार्ड बघून आम्ही बसलो आहेत, ऑर्डर केलेली आहे. हे बघा मी बटाटा वडा ऑर्डर केलेले आणि ह्यांनी केलेले नेहमीप्रमाणे उत्तप्पा, ऑनियन उत्तप्पा, कमी तिखटवाला, आणि मला चालतं तिखट, त्याच्यामुळे मी वडा केला होता. हे बघा गोड म्हणून ना पायनॅपल शिरा घेतलेला आहे. आणि मी घेतला होता बघा इथं वडा सांबार, बटाटा वडा सांबार खाऊन झालेले आहे. आता मागवले सँडविच, सँडविच मागवलं.
सँडविच सँडविच मागवलेलं आहे, अजून यायचे सँडविच आता येईल. आलं दिसतं, समोर दिसतंय ना, समोर दिसतंय काय बघा. सँडविच आलेलं आहे बघा. हेच आहे हो सगळं, त्याच्यामध्ये टमॅटो, काकडी, साधे सपक चीजचं आहे का, चीज सँडविच आहे. गर्दी आहे.
हे कशाचं असतं हे?
तेच म्हणलं ते मला वाटतं कशाच आहे तुमचं फोटोच. हे बघा इथे घेतली आम्ही कोल्ड कॉफी, फर्स्ट टाइम घेतलेली आहे म्हणजे माझ्या मिस्टरांनी. मी एकदा पिलेली आहे, मी माझ्या मुलीसोबत एकदा पिली होती, पण मिस्टरांनी पहिल्यांदाच घेतली.
आली आता कोल्ड कॉफी.
आता आम्ही इथं बिल बिलाची वाट बघतोय, बिल यायचं होतं. झालं तर सगळं खाऊन पिऊन झालं पोट भरून, कारण का आम्ही सकाळी नाश्ता न करताच निघालो होतो, त्याच्यामुळे भूक लागली होती. नाश्ता आणि जेवण टू इन वन झालेलं आमचं सगळं <laughs> एकत्रच झालेलं उशीर झाल्यामुळे. चला आता दोन तास झाले आम्ही खरेदी करतोय, आता निघालो आहे घरी, निघालो आता. झालं तर भरपूर खरेदी झाली आहे, पैसा पण भरपूर गेलेला आहे. चला मा माझ्या मोबाईलचं स्की स्क्रीन गार्ड पाहिजे होतं, पण ते काही मिळालेलं नाही आहे. तर चला घरी रिटर्न चाललो होतो आता घरी. एवढी गर्दी होती, भयंकर गर्दी. आज संडे असल्यामुळे या बोळीमध्ये जास्त गर्दी नाही आहे. खूपच दोन तास, जवळजवळ दोन तास आम्ही फिरत होतो, दोन ते तीन तास किती हो, आपण यायलाच बारा, खायलाच आपल्याला वेळ आहे. बाहेर बघा गरम होत आहे आणि घरात असताना थंडी वाजत असते. आता इकडं आलो आम्ही, आता चौकात या. कुठलं चौक आहे हे?
सांग ना कुठला आहे.
बघा डेक्कन चौक आहे हा. आम्ही या चौकात उभे आहेत आता. बघा आता शेवटी आम्ही लिंबू सरबत घेतलेलं आहे. या लिंबू सरबत प्यायला आहे बघा, ह्यांनी पण घेतलेलं आहे. ह्याच्यात काय घेतलेलं आहे मला वाटतं जिरे काय तर जलजिरा का काय, थंडगार सरबत आहे. या सगळ्यातून सरबत प्यायला. फायनली स्कार्फ बांधला मी, कारण का ऊन आहे.
छान सरबत पिलं, मस्त वाटलं. आज काय नवऱ्याला मी फाडलेलं आहे. आज आज माझ्या नवऱ्याचा सगळा खिसा रिकामा झालेला आहे. चला आता दोन वर्ष काही मागायचं नाही. <laughs> मान हलवते बघा आता हे. मी मागतच नसते, पण आज यांनी बळजबरीने मला आणलं इकडे. म्हणे चल चल. कुठे हे ते काय नाव सांगतो, एफ सी रोडला बळबळ आणलेले आहेत. आणि मी मला काय माहित ना, आणि मी आज नेसली साडी. अं, काय तर चला गावात जायचंय म्हटले, म्हणून चला साडी नेसली. मला म्हणे एफ सी रोडला कोणतं साडी नेसतात का, आणि सत्यनारायणला साडी ड्रेस घाल म्हणे आणि एफ सी रोडला साडी नेस म्हणे, असं बोललेत बघा. पण मला माहित नव्हतं की एफ सी रोडला नेणार आहे हे. चला असं अशा प्रकारे बघा लोक जीवाची मुंबई करतात, तसं आम्ही आज केलंय जीवाचं पुणं एफ सी रोडला जाऊन. आज मनसोक्त म्हणजे टू इन वन झालं आमचं, नाश्ता आणि जेवायची वेळ एकच झाली. पोटभर खाल्लं. अशा प्रकारे आता आज केलं एन्जॉय संडे असल्यामुळे. चला आता निघालो आम्ही घरी. आता घेऊ आम्ही आता विश्रांती. चला आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.